नमस्कार मंडळी. जेव्हा प्रेम वाढतं तेव्हा अंतर वाढवणं हे सगळ्यात मोठं युद्ध ठरतं आणि जेव्हा प्रिय व्यक्तीचा मेसेज सुद्धा येत नाही तेव्हा काळजाचा ठाव हरवतो. आजच्या भागात रुधीरच्या मनात अस्वस्थतेचा कोंडमारा आहे. जीवाचं शांत राहणं त्याला पोखरतंय आणि अखेर तो तिला भेटण्यासाठी तिच्या ऑफिससमोरच उभा राहतो. पुढे काय होतं हे पाहायला विसरू नका. Coffee Partner भाग अठरा. रुधीर अगदीच तोंड पाडून कॅलेंडरसमोर उभा होता. आज होता गुरुवार. जीवा म्हणाल्याप्रमाणे ती थेट त्याला पुढच्या शनिवारी भेटणार होती. काल ती गेल्यानंतर तो खूप वेळ खुर्चीत बसून विचारात हरवला होता. तिचं बोलणं समजून डोक्यात जायला जरा वेळच लागला. जेव्हा त्याला जाणीव झाली की तिला समजवायला हवे तसे तो खुर्चीतून उठला आणि तडक बाहेर आला. तोवर तिची गाडी निघून गेली होती. हताश होऊन तो कॅफेत परतला. घरी पोहोचलीस की मला कॉल कर, त्याने तिला मेसेज पाठवून ठेवला. छोटीच अपेक्षा होती त्याला की कालप्रमाणेच आजही ती घरी पोचल्यावर त्याला मेसेज करेल. अकराला कॅफे बंद करून तो घरी आला. आतापर्यंत कितीतरी वेळा त्याचा मोबाईल पाहून झाला होता, पण अजूनही जीवाचा मेसेज आला नव्हता. एकपर्यंत तो जागाच होता, तरी तिचा मेसेज आला नव्हता. काळजीने त्याने तिला मेसेज पाठवला, तू पोहोचलीस ना घरी नीट? ती विसरली असावी मेसेज करायला असेच त्याला वाटू लागले. आधीच खूप उशीर झाला होता, त्यामुळे त्याने तिला फोन करायचे टाळले. ती झोपली असावी असा त्याने समज करून घेतला. फोन बाजूला ठेवून तो झोपायचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या त्याला निद्रादेवी प्रसन्न होत नव्हती. नुसता इकडून तिकडे वळवळत होता तो. शेवटी वैतागून त्याने कानात हेडफोन घातले. आवडीची गाणी ऐकता ऐकता त्याला झोप लागून गेली. रात्री उशिरा झोपल्याने त्याला सकाळीसुद्धा उशिरा जाग आली होती. सगळ्यात आधी त्याने त्याचा फोन तपासला, पण अजूनही त्याला जीवाचा मेसेज आला नव्हता. तसा तो हिरमसून गेला. पटापट त्याने स्वतःचे आवरले. त्याने पटकन तिला मेसेज पाठवला आवरून. गुड मॉर्निंग शोना. एक सुंदरशी शायरी माझ्या सुंदर अशा शोनासाठी, तिची सकाळ आणखी सुंदर व्हावी यासाठी.
I love you Shona, keep missing me. मी तर खूप आठवण काढत आहे तुझी. लवकरात लवकर मला भेटायला ये. त्याने मेसेज पाठवून ठेवला होता. आता तो तिच्या रिप्लायची वाट पाहत होता. नाश्ता करायला तो बाहेर आला तेव्हा त्याचे आई बाबा म्हणजे डॉ. अवधूत परांजपे आणि सौ मीना परांजपे डायनिंग टेबलवर बसून होते. गुड मॉर्निंग आई बाबा, तो प्रसन्न चेहऱ्याने म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा, त्याचे आई बाबा एकत्र हसून म्हणाले. तो त्यांच्या जवळ गेला. त्याने दोघांना एकत्रच मिठी मारली. त्या दोघांनीही त्याच्याभोवती हात गुंफले. नंतर तो त्याच्या जागेवर येऊन बसला. मीनाने त्याला नाश्ता वाढला. काय मग बेटाजी, आज जास्त उशीर झाला तुला उठायला? आमच्या सुनबाईंच्या स्वप्नात हरवला होतास की काय? मिश्किल स्वरात अवधूतरावांनी विचारले. काय बाबा तुम्ही पण, लाजून त्याने केसातून हात फिरवत म्हटले. ओहो, पहा तर अवधूत, आपले चिरंजीव चक्क लाजत आहेत. याचा अर्थ तुमचा अंदाज खरा ठरला, मीनाबाईही थट्टेत म्हणाल्या. रुधीरचे तर लाजून गाल गुलाबी झाले होते. मान खाली घालून तो शांतपणे नाश्ता करू लागला. मीना आणि अवधूतरावांची खुणवाखुणवी सुरू होती, जी रुधीरला न पाहता ही जाणवली. जे बोलायचे ते स्पष्ट बोला आई बाबा, तो वर पाहून म्हणाला तसे मीनाबाईंनीच पुढाकार घेतला. तुझ्या वागण्यावरून तरी असं वाटतं की तुला जीवा पसंत आहे. मग जायचे का तिच्या घरी लग्नाची बोलणी करायला? मला तर वाटतं की तुमची चट मंगनी पट ब्याह करून टाकावा. कधी एकदा जीवा या घरची सून बनून येते आणि मी तिच्यावर सासूगिरी करते असे झाले आहे मला. मीना उत्साहात बडबडू लागल्या. रुधीरने तर कपाळावर हात मारून घेतला. इथे माझीच आई घोड्यावर स्वार आहे म्हणाल्यावर जीवाच्या आईला काय बोल लावायचे? थांबवा रुधीरबाबू यांना, नाहीतर तुझी लव्ह स्टोरी सुरू होण्याआधीच त्याला ब्रेक लागायचा, रुधीर मनात विचार करत म्हणाला. आई, जरा दमाने घे की. आता कुठे भेटलो आहोत आम्ही. जरा एकमेकांना समजून घेऊ दे आम्हाला. मला आवडते ती, पण ती अजूनही माझ्यासोबत कम्फर्टेबल नाहीये. तिच्याकडे पाहून वाटतं की ती लग्नासाठी किंवा असं म्हणूया कोणत्या नात्यासाठी तयार नाहीये, रुधीर स्पष्ट म्हणाला. अवधूत आणि मीनाने त्याचे ऐकून घेतले. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कलेने घ्यायला हवं. तिला हवा तेवढा वेळ घेऊ दे, अवधूत म्हणाले ते मीना आणि रुधीरलाही पटले.
नाश्ता करता करता त्यांनी बाकी विषयांवरही गप्पा मारल्या. मग जो तो आपापल्या कामाला निघून गेला. संपूर्ण दिवस संपला तरी जीवाचा मेसेज काही आला नाही. रुधीरची अस्वस्थता ऑन पीक होती. मनाचा हिय्या करून त्याने तिला फोन लावला पण तिने तो काही उचलला नाही. त्याने पुन्हा एकदा तिला फोन केला तरी तिने उचलला नाही. ती कामात असेल समजून त्याने फक्त फ्री असल्यावर कॉल कर असा मेसेज करून तो विषय सोडून दिला. त्याला काय माहीत होते जीवा जाणूनबुजून त्याचे मेसेज पाहत नव्हती की कॉल उचलत नव्हती. तिने काल चंगच बांधला होता रुधीरपासून लांब राहण्याचा. भावनांच्या आहारी ती मुळीच जाणार नव्हती. आशाने काल तिला खोदून खोदून विचारले होते की ती कुठे गेली होती, पण तिने खोटंच सांगितले की एका क्लायंटला भेटायला गेली होती. आशासोबत खोटं बोलणं जीवावर आलं होतं तिच्या, पण दुसरा पर्याय देखील नव्हता तिच्याकडे. दोघी शांतपणे जेवल्या आणि आपापल्या खोलीत निघून गेल्या. जीवाची खूप इच्छा होत होती रुधीरला मेसेज करायची, पण मन घट्ट करून तिने स्वतःला रोखले. आज सकाळीसुद्धा त्याचा मेसेज वाचण्याची तिला प्रखर इच्छा झाली होती, पण समोर बसलेल्या आशाकडे पाहून तिने तो विचार रद्द केला. आज शुक्रवार होता. एव्हाना रुधीरला कळून चुकले होते की जीवा त्याला टाळत होती. काल संध्याकाळी त्याने इतके मेसेज केले होते तिला, पण तिने एकही पाहिला नव्हता. तसा सगळा प्रकार त्याच्या लक्षात आला. दोन दिवस झाले ना त्याने तिचा आवाज ऐकला होता ना तिचा चेहरा पाहिला होता. खूप व्याकुळ झाला होता तो तिला भेटायला. पूर्ण दिवस उलटून गेला. त्याने मनाशी निर्धार पक्का केला आणि त्याची बाईक घेऊन निघाला. तो त्याच्या इच्छित स्थळी पोहोचला. बाईक एका स्टँडला लावून तो खाली उतरला. बाईकला टेकून तो उभा राहिला आणि वाट पाहू लागला. एव्हाना आठ वाजून गेले होते. त्याची नजर एकटक समोरच्या गेटवर खिळून होती. त्याला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. त्याला अपेक्षित असलेली गाडी गेटमधून बाहेर पडली आणि तो त्या गाडीसमोर येऊन उभा राहिला. प्रसंगावधान दाखवून त्या गाडीचालकाने वेळीच ब्रेक दाबला, नाहीतर रुधीरवर अनर्थ ओढवला असता. गाडीचालक तणतणत गाडीतून बाहेर पडला.
What the hell? असं कोणी गाडीसमोर? त्या व्यक्तीचे पुढचे शब्द घशात अडकले रुधीरला समोर पाहून. रुधीरने चिडून तिच्याकडे पाहिले. ताड ताड पावले टाकत तो तिच्याजवळ पोहोचला. घाबरून जीवाने आवंढा गिळला. कारण त्याची ती जळजळीत नजरच तिचा थरकाप उडवायला पुरेशी होती. तो जीवालाच भेटायला आला होता तिच्या ऑफिसला. त्याने तिचा हात पकडला आणि वॉचमनकडे वळाला. मॅडमची गाडी आत पार्क करा काका. म्हणून तो तिला ओढत स्वतःच्या गाडीजवळ घेऊन आला. जीवा तर धक्क्यात होती. रुधीरला आपल्या ऑफिससमोर पाहून तिला काय प्रतिक्रिया द्यावी तेच समजत नव्हते. तिला खरं तर त्याच्यावर खूप चिडायचं होतं. कारण तिने त्याला बजावले होते की पुढच्या शनिवारच्या आधी ते भेटणार नाहीत. तरी तो आज तिच्या ऑफिसला आला होता. पण तिला त्याच्यावर चिडता देखील येत नव्हते. रुधीर जबरदस्ती जीवाला घेऊन जात होता पाहून वॉचमन काका तिच्या मदतीला धावले. तिने हात दाखवून त्यांना अडवले. तिचा हात सोडून तो गाडीवर बसला. बस पटकन. तो चिडूनच म्हणाला. जीवा निमूटपणे त्याच्या गाडीवर बसली तशी त्याने गाडी सुरू केली. त्याने सुसाट वेगाने गाडी पळवली तसे घाबरून त्याच्या खांद्यांवर दोन्ही हात ठेवून तिने त्याला गच्च पकडले. जीवा जीव मुठीत घेऊन त्याच्या गाडीवर बसली होती. डोळे तर भीतीने बंदच केले होते तिने. शब्द मागे पडतात पण नजरेतून वाहणाऱ्या भावना आरपार पोहोचतात. जीवा स्वतःवर जबरदस्ती करून रुधीरपासून दूर जात आहे आणि रुधीर तिला पुन्हा मिळवण्यासाठी कोणतीच मर्यादा ठेवत नाहीये. पुढे काय होईल? जीवा तिचं मन खोलवर दाबून ठेवेल की रुधीर तिला त्याच्या प्रेमाची खरी जाणीव करून देईल? हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया कॉफी पार्टनरच्या भाग एकोणीसमध्ये. तेव्हापर्यंत प्रेम करत राहा. धन्यवाद.